तर भावांनो, बहिणींनो, आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलींना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. समर्थ भावांनो, बहिणींनो, जय महाराष्ट्र. आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यानिमित्त आम्ही लोक आमच्या गुरुचे म्हणजे स्वामींचे दर्शन करायला आलेलो आहे. तुम्हाला पण करू तो स्वामींचं दर्शन घ्या करून भावांनो.
दर्शनाला जाऊ आपण.
चला, आमचे नातेवाईक बसल्यात तिकडं. आता आम्ही आमच्या नातेवाईककडे जरा फुल तेन घेतोय. हे बघा, आमचे नातेवाईक बसायला आले.
नांदतो श्री ज्ञानराजा तुपात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम. पंढरीचा पांडुरंगा, त्याच्या रूपाचा अभंग आपण रूप पाहता लोचनी सुख झाले. आवडी बहुत सुकृतांची जोडी म्हणून हो हा विठ्ठल सर्व सुखांचे आगर, सर्व सुखांचे बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर तो हा विठ्ठल बरवा. पंढरीनाथ भगवान की जय. विज्ञानाचा निर्माता, निर्माता, सुखकर्ता आणि दुःखहर्ता गणराया आणि त्याच्या अधिपत्याखाली केलेली सर्व कार्य निर्विघ्नपणे.
जय जयकार स्वामींचा, सदैव जय जयकार स्वामींचा. जयाचा स्वामी पदांचा महिमा वर्णू केवी कृपेचा, ध्यास जयाचा केवी कृपेचा, दत्तांचा अवतार स्वामींचा, दत्तांचा अवतार स्वामींचा, सदैव जय जयकार स्वामींचा, सदैव जय जयकार स्वामींचा, सदैव जय जयकार. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी.
झालं का? तर भावांनो, आमचं दर्शन झालेलं आहे स्वामींचे. आम्ही दर्शन घेऊन आलो. आता थोडीशी कमी लाईन होती. संध्याकाळी ते खूप भार पडून रोड आहे ना. बघा, बघू शकता तुम्ही. मठाचा तुम्हाला ॲड्रेससुद्धा सांगतो. पिंपरी कोकणे चौकच्या इकडं तुम्ही राटणीच्या इकडं आला तुम्ही, आकाशगंगा सोसायटी आहे, त्याच्या अपोजिटलाच मंदिर आहे इकडं स्वामींचं. आज गुरुपौर्णिमाची खूप गर्दी होती. महाप्रसादसुद्धा चालू आहे. ज्यांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी या लवकर लवकर गुरुपौर्णिमाचे. चला, आता आमचं दर्शन झाले, आम्ही पण निघूया आता. आमचं दर्शन झाले, आता आम्ही निघतो आता घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आपल्या जर नवीन आजची ना तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं घंटी नक्की दाबा. त्याच्यामुळं तुम्हाला नवीन नवीन आमची येताले व्हिडिओ तुमच्याबरोबर येतील लगेच. ते जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.